Sharad Pawar यांनी काकडे कुटुंबियांची भेट घेतल्याचं समजतंय. Sharad Pawar यांनी काकडे कुटुंबियांची भेट घेतलेली आहे. पंचावन्न वर्षानंतर Sharad Pawar काकडे यांच्या भेटीला दाखल झाले. काकडे हे Sharad Pawar यांचे जुने प्रतिस्पर्धी आहेत आणि मुंबई फेडरेशनचे उपाध्यक्ष श्यामराव का श्यामराव काकडे यांची आता Sharad Pawar यांनी खुद्द भेट घेतलेली आहे. तर Sharad Pawar हे काकडे कुटुंबियांच्या भेटीला दाखल झाल्याचं कळतंय. पंचावन्न वर्षानंतर Sharad Pawar काकडे यांच्या भेटीला दाखल झाले. काकडे हे Sharad Pawar यांचे जुने प्रतिस्पर्धी आहेत आणि मुंबई फेडरेशनचे उपाध्यक्ष श्यामराव काकडे यांची आता Sharad Pawar यांनी भेट घेतलेली आहे. दरम्यान या भेटीचं कारण अद्याप स्पष्ट होऊ शकलेलं नाहीये. मात्र पंचावन्न वर्षानंतर आता Sharad Pawar काकडे यांच्या भेटीला गेलेले आहेत. अधिकची माहिती आपल्याला मंगेश कचरे देत आहेत. मंगेश, काय अपडेट्स आहेत या भेटीच्या संदर्भातले?
नक्कीच या ठिकाणी आज Sharad Pawar यांनी काकडे कुटुंबियांची भेट घेतली आहे. काकडे कुटुंबीय हे शरद पवारांचे अनेक वर्षापासूनचे प्रतिस्पर्धी आहेत. मात्र आज Sharad Pawar यांनी तब्बल पंचावन्न वर्षानंतर काकडे कुटुंबियांची भेट घेतली आहे. मात्र मात्र ही भेट कुठल्या कारणाने घेतली ते कारण अद्याप पुढे आलेलं नाही.
धन्यवाद सविस्तर माहितीबद्दल. तर Sharad Pawar यांनी काकडे कुटुंबियांची या ठिकाणी भेट घेतलेली आहे. तब्बल पंचावन्न वर्षानंतर Sharad Pawar हे काकडे यांच्या भेटीसाठी दाखल झालेले आहेत.